आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
लोणंद येथील लाखे उभयतांची श्री धावीर महाराजांच्या दर्शनासाठी एकशे ब्याऐंशी किलोमीटरची पायीवारी. रोह्यात श्री धावीर महाराजांचा माघ पौर्णिमा उत्सव. साया जगाला पंढरपूरच्या वारीचे अप्रूप आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील लोणंद, वाई तसेच जेजुरी, सासवड येथून आपल्या कुटुंब कबिल्यासह रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराजांच्या वारीला येण्याची दोनशे वर्षांपासूनची परंपरा आहे. लोणंद येथील भाविक रवी लाखे आणि त्यांच्या पत्नी सौ सुनीता रवी लाखे यांनी रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांच्या दर्शनासाठी लोणंद ते रोहा अशी एकशे ब्याऐंशी किलोमीटरची पदयात्रा शनिवारी सायंकाळी पूर्ण केली. एकतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दरम्यान आठ दिवसांच्या श्री धावीर महाराज पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. रोह्याच्या प्रवेशद्वारावर देवस्थानचे उपाध्यक्ष नितीन परब, खजिनदार महेश सरदार, विश्वस्त संदीप सरफळे, महेश चाळके, समीर साळवी, राहुल मोहिते, विशाल शेलार, शैलेश रावकर, भरत गुरव, दिनेश मोहिते आदींनी लाखे उभयतांचे स्वागत केले. पूर्वी दरवर्षी वारी करणारे हे भक्तगण एकोणीसशे सत्तर बहात्तर सालानंतर दर तीन वर्षांनी देवाची जत्रा साजरी करण्यासाठी माघ पौर्णिमेला श्री धावीर मंदिरात येतात. पूर्वी हे लोक जेजुरी, सासवड, कोल्हापूर, पानशेत, लिंग्याचा घाट, ताम्हिणी घाट ते कोलाड मार्गे रोहा असा पायी प्रवास करीत असत. आता स्वतःच्या वाहनातून येतात. आज एकेका तांड्याबरोबर चारशे ते पाचशे भाविक असतात. देवाच्या कृपेने घरात सुबत्ता आली आहे, पण देवावरील भाव तिळमात्र कमी झालेला नाही. यातील बरेच लोक मोठमोठ्या सरकारी हुद्द्यावर काम करत आहेत. काहींचे स्वतःचे उद्योग आहेत, स्वतःची आलिशान घरे आहे, पण श्री धावीर महाराजांच्या वारीला आल्यावर परंपरेने साध्या झोपडीमध्ये राहतात. जेजुरीवरून येणारे वारकरी खंडेरायाच्या पालखीचे मानकरी आहे.
जय धावीर महाराजांच्या वारीसाठी आमची पिढी पिढी इथे चालत येत आहे. पूर्वीपासून आमच्या आजोबा, पंजोबा, पंजोबानंतर चुलता, चुलत्यानंतर आम्ही आणि ट्रस्टीची माणसं इकडं आमच्या स्वागतासाठी इथं आलेली. खूप आभार. पुढे आमच्या इकडं धावीर महाराजासाठी आम्ही नवस केला होता की लोणंद ते रोहा पायीवारी चालत करू म्हणून. माझ्या मुला मुलांची लग्न झाल्यानंतर पूर्ण वारी करू म्हणून. आता माझ्या मुला मुलांची लग्न झाले, आता लोणंद ते रोहापर्यंत आम्ही पायी वारी पूर्ण केली. आता इथनं धावीर महाराजांच्या मंदिरात गेले ते आमची वारी पूर्ण झाली. ट्रस्टी ट्रस्टीची सगळी माणसं आमच्या पैसे आलेली आहेत, त्यांचे खूप खूप आभार.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.